या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
एकीकडे सोलापुरात गेल्या 15 वर्षापासून रखडलेले होटगी रोड विमानतळ सुरू झाले असतानाच गुरुवारी एअर इंडियाच्या विमानाला अपघात घडल्यानंतर सोलापुरातील नागरिकही भयभीत झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या उद्योगावर आता संकटाचे ढग साठण्यास सुरुवात झाली आहे. या अपघातामुळे काही काळ तरी लोकांच्या विमान प्रवास करण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि प्रवासी संख्या घटेल, त्याचा फटका या उद्योगाला बसेल असे मत या क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. काल सोलापूर एअरपोर्टवर गोव्यावरून थेट विमान आल्यानंतर विमानतळावर लँडिंग न करता विमानतळ भोवतालच्या 20 किलोमीटर परिघात 3 वेळा घिरट्या घातल्या. त्याने प्रवाशांत घालमेल वाढली आहे. मात्र काहीही धोका नसल्याचे वैमानिकाने सांगताच प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. त्यामुळे सोलापूरकरांची विमानात बसण्याची हौस धगधग वाढली आहे. दरम्यान होटगी रोड विमानतळ परिसरात वैमानिकाने घिरट्या घालून इमारती, झाडे, कारखान्यांच्या धुराड्यांचा अभ्यास केलाय. संपूर्ण निरीक्षण नोंदवून अर्ध्या तासानंतर विमान सोलापूर विमानतळावर उतरलं. फ्लाय 191 हे विमान गोव्यावरून काल शुक्रवारी नियोजित वेळेत सोलापूरसाठी निघू शकले नाहीये. सकाळी 8:30 वाजता येणारे विमान 2.5 तास उशिराने सोलापुरात पोहोचलं. प्रतिकूल हवामानाचे कारण कंपनीने दिलं आहे. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास टेकऑफसाठी ग्रीन सिग्नल मिळाल्यानंतर विमानाने उड्डाण केलं. ते 11 वाजण्याच्या सुमारास सोलापुरात पोहोचलं. त्यानंतर विमानतळाच्या भोवतालची असलेल्या कुंभारी, दोड्डी, बक्षीहिप्परगे, सोरेगाव, हत्तूर या गावांच्या परिसरात विमानाने 3 घिरट्या घातल्या. विमान हवेतच घिरट्या घालत असल्याने सोलापूरकरांमध्ये घबराट निर्माण झाली होती. तासभर त्याची चर्चा सुरू होती. सुमारे अर्धा तास घिरट्या घातल्यानंतर ते 11:30च्या सुमारास विमानतळावर लँड झालं. विमानसेवेच्या शुभारंभ दिवशी वैमानिकांना परिसराची पाहणी करता आली नव्हती. त्यामुळे वैमानिकांनी परिसरात 3 वेळा फेरी मारल्याचे अंजनी शर्मा, व्यवस्थापक, सोलापूर विमानतळ यांनी सांगितलं. मात्र काहीही असो, अहमदाबाद येथील अपघातानंतर सोलापूरकरांची विमानात बसून प्रवास करण्याची भीती निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. तर मित्र हो, या प्रकरणावर आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा सोलापुरी कट्टा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.